वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज: माहूर शहरात गतिरोधक बसवण्याची काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आनंद पाटील यांचे निवेदन. माहूर शहरातील पुसद रोड टी पॉइंट व महावितरण टी पॉइंट या ठिकाणी वाहतूक वेगाने होत असल्याने अपघाताची संख्या वाढत असून येथे तातडीने गतिरोधक बसविण्यात यावे, अशी मागणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आनंद गंगाधरराव पाटील दुबदाळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. माहूर हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने दररोज देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच शहरातील नागरिक, विद्यार्थी व बाहेरगावी जाणारे वाहने मोठ्या संख्येने या मार्गावरून ये जा करीत असतात. काही वाहनं भरधाव वेगाने जात असल्यामुळे या ठिकाणी लहान मोठे अपघात घडत असून भविष्यात गंभीर दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावर शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची सतत वर्दळ असते. त्यामुळे वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी दोन्ही ठिकाणी गतिरोधक बसविणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर बाब गांभीर्याने दखल घेऊन माहूर शहरातील पुसद रोड टी पॉइंट व महावितरण टी पॉइंट येथे तातडीने गतिरोधक बसवावेत, अशी मागणी आनंद तुपदाळे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंताकडे केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.